संपूर्ण राज्यभरात सध्या पुण्याच्या कल्याणीनगर भागातील अपघाताचा मुद्दा चांगलाच गाजतोय. अल्पवयीन असल्याने निबंध लिहिण्याच्या अटीवर आरोपीला मिळालेला जामीन, आरोपीच्या कुटुंबाची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि आरोपीने दारूवर उडवलेले हजारो रुपये या सर्व गोष्टी आता हळूहळू पुढे येत आहेत. या प्रकरणात आरोपी वेदांत अग्रवाल आणि त्याचे वडील विशाल अग्रवाल यांच्यावर विविध कलमांअंतर्गत गुन्हे तर दाखल झालेत, पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की भविष्याची अनेक स्वप्न रंगवत आपल्या कुटुंबापासून लांब राहणाऱ्या त्या निष्पाप मृत तरुणांना न्याय मिळणार का? अल्पवयीन आरोपीला सज्ञान समजून त्याला योग्य ती शिक्षा मिळेल का? आणि मुलगा अल्पवयीन आहे हे माहीत असतानाही वडिलांनी गाडीची चावी त्याच्या हातात दिल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई होणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि पुणे अपघात प्रकरणातील कारवाईचे आतापर्यंतचे अपडेट्स जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. पुणे अपघात प्रकरणातील अपडेट्स जाणून घेण्याच्या आधी या अपघाताची पार्श्वभूमी जाणून घेऊया. 18 मे रोजी मध्यरात्री पुण्याच्या कल्याणी नगरमध्ये वेदांत अग्रवाल नामक अल्पवयीन मुलाच्या porsche कारने दुचाकीला धडक दिली. यात अनिस अहुदिया आणि अश्विनी कोष्टा या दोन तरुणांचा मृत्यू झाला. या घटनेतील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोपी हा पुण्यातील प्रसिद्ध व्यावसायिक विशाल अग्रवालचा मुलगा आहे. आपला मुलगा मद्यप्राशन करतो हे माहीत असतानाही विशाल अग्रवालने त्याच्याकडे महागडी कार देत पार्टी करण्याची परवानगी दिली. आरोपी वेदांतने पबमध्ये जाऊन मद्यप्राशन केलं आणि त्यानंतर भरधाव वेगानं गाडी चालवत दुचाकीला धडक दिली. महत्त्वाची बाब म्हणजे 12वीचा निकाल लागल्यानंतर मित्रांना पार्टी देण्यासाठी 17 वर्षीय वेदांत चक्क पबमध्ये गेला आणि त्याने अवघ्या 90 मिनिटात तब्बल 48,000 रुपये दारूवर उडवलेत. सुरुवातीला त्याने मित्रांसोबत कोझी पबमध्ये पार्टी केली. त्यानंतर कोझीने त्याला सेवा देणं बंद केल्यानंतर तिथून उठून रात्री 12 वाजताच्या दरम्यान ते ब्लॅक मेरिएट या दुसऱ्या पबमध्ये गेले. पबमध्ये दारू पित असतानाचा त्यांचा व्हिडिओही माध्यमांवर व्हायरल झालाय. पोलिसांनी या प्रकरणाशी संबंधित पबमधील 3 आरोपींना अटक केली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोपी असलेल्या अग्रवाल कुटुंबाची गुन्हेगारी पार्श्वभूमी पुढे आली. विशाल अग्रवालचे वडील सुरेंद्र कुमार अग्रवाल यांनी एका वादात गँगस्टर छोटा राजन याच्याशी हातमिळवणी केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. याशिवाय यापूर्वी त्यांनी शिवसेनेचे नेते अजय भोसले यांच्या हत्येचा प्रयत्न केल्याचीही माहिती त्यांनी दिली. या प्रकरणात सध्या राज्य सरकारही ॲक्शन मोडमध्ये आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुणे अपघात प्रकरणी पुणे पोलीस आयुक्तांची बैठक घेत सगळी माहिती जाणून घेतली. त्यानंतर पत्रकार परिषद घेत त्यांनी योग्य चौकशीचे आदेश दिले. हे प्रकरण बाल न्याय मंडळाकडे गेल्यावर त्यांनी निबंध लिहिण्याच्या अटीवर आरोपीला जामीन दिला.
आरोपी 17 वर्ष 8 महिन्यांचा आहे, त्यामुळे त्याच्यावर 304 अ नाही तर 304 कलम लावा यावर पोलिसांनी भर दिला होता. पण दुर्दैवानं बाल न्याय मंडळानं यात वेगळी भूमिका घेतली आणि आरोपीला प्रौढ असल्याची वागणूक देण्याबाबतचा अर्ज बाजूला ठेवला. पोलिसांनी सगळे पुरावे दिले असताना बाल न्याय मंडळाने घेतलेली भूमिका अत्यंत आश्चर्यकारक आहे. त्यांची भूमिका ही नागरिकांच्या आणि शासनाच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे, असं मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केलं होतं. आरोपी अल्पवयीन असला तरीही दिल्ली निर्भया प्रकरणाचा दाखला देत शिक्षा देणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि फरार आरोपीच्या वडिलांच्या पोलिसांच्या मदतीने मुसक्या आवळल्या. याशिवाय या प्रकरणात कायदेशीर कारवाई कशी करता येईल याबद्दलचे बारकावेही त्यांनी सांगितले. त्यानंतर बाल न्याय मंडळाने आरोपीला दिलेल्या जामिनाच्या विरोधात पोलिसांनी 19 तारखेला एक पुनरावलोकन अर्ज दाखल केला होता. यावर बुधवारी दिवसभर सुनावणी पार पडली आणि मंडळानं आपला निकाल राखून ठेवला. त्यानंतर रात्री 8 वाजताच्या दरम्यान आरोपी वेदांतची पुढील 14 दिवस बाल सुधारगृहात रवानगी करण्याचा निर्णय देण्यात आला. घडलेल्या घटनेनंतर नागरिकांमध्ये वेदांतविषयी चीड निर्माण झाल्यानं त्याचं बाहेर राहणं धोकादायक ठरू शकतं असा युक्तिवाद पोलिसांनी केला. त्यानुसार त्याची बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली. यावेळी पोलिसांनी निर्भया प्रकरणाचा दाखला देत आरोपीला सज्ञान समजून वागणूक देण्याबाबतचा अर्ज दाखल केला होता. परंतु आरोपीला सज्ञान समजण्याबाबतच्या अर्जावर कोर्टाने कोणताही निर्णय दिला नाही. एखाद्या अल्पवयीन आरोपीला सज्ञान समजण्याची न्यायालयीन प्रक्रिया मोठी असते असं आरोपीच्या वकिलांनी सांगितलंय. त्यामुळं न्यायालयानं आरोपी वेदांत अग्रवालला 5 जून पर्यंत बाल सुधारगृहात ठेवण्याचा आदेश दिलाय. तर दुसरीकडे आरोपीचे वडील विशाल अग्रवालसह 3 जणांना 24 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. 14 दिवसांसाठी आरोपी बाल सुधारगृहात राहणार, पण त्यानंतर पुढे काय? आरोपीला प्रौढ समजण्याबाबत काही निर्णय होणार का? पैशाच्या जोरावर केलेली मौज मजा आणि त्यातून घडलेला गंभीर गुन्हा यावर शिक्षेच्या माध्यमातून लगाम लागणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं हळूहळू पुढे येईलच. पण या घटनेमुळे सध्या वेगळेच प्रश्न पुढे येत आहेत. पालकांच्या अतिलाडामुळे आणि दुर्लक्षामुळे अल्पवयात मुलं नशेच्या आहारी जात आहेत का? खेळण्या बागडण्याच्या वयात पब संस्कृती मुलांसाठी योग्य आहे का? आणि आरोपी अल्पवयीन असल्याचे सांगून त्याला सोडून दिल्यास आणखी मोठे गुन्हे करण्यासाठी त्याची वाट मोकळी होणार का? असे अनेक प्रश्न सध्या प्रत्येकाच्याच मनात गोंधळ घालत आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.